चला आज ना मला चकुल्या बनवायच्या आहेत. आमच्याकडे त्याला वरण वरण पाळायला चकुल्या म्हणतात. तर त्यासाठी मी कोथिंबीर आणि लसूण खोबरं घेतलं आहे आणि हे बघा कढीपत्ता पण घेतला आहे. मी वाह्याचं वाटण करून घेते. हे वाटण करून घेतलेलं आहे. जर असं मोठं मोठंच करायचं, असं भरडं अद्रक आणि लसूण आणि ओलं खोबरं घेतलं इथं मी आणि त्याचं वाटण आहे. कोथिंबीर घालून त्यामुळे ग्रीन दिसते. इकडे गॅस ऑन करून टोप ठेवलेला आहे गरम करायला. तर आपल्याला जास्त काही यात वापरायचं नाही आणि शॉर्ट शॉर्टमध्ये होतं हे. मुलांना कसं जेवण जात नसेल किंवा तब्येत बरी नसेल तर हे वरण पोळ्या करून बघा. आमच्याकडे सातारी साईडला चकुल्या म्हणतात त्याला. तर पीठ लावून घेतलं आहे मी आणि ना हे कुकरला एक शिट्टी लावून घेतली आहे डाळीची त्यात घालण्यासाठी. तर चला तडक्याला आपण काय काय लागते बघूया. तर मी आता पहिल्यांदा टोप गरम झालेला आहे, तेल घालून घेते याच्यामध्ये. आणि तडक्यासाठी आपल्याला काय वापरायचं आहे इथं कढीपत्ता वापरायचा आहे. कढीपत्त्याने काय होतं, टेस्ट येते. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला मोहरी, एक दीड चमच मोहरी आणि चवीनुसार जिरे. जिऱ्याने तडका द्यायचा आहे. आणि हे वाटण करून घेतले ना मी ते टाकून घेते. हा सगळा मसाला आहे ना ह्याच्यामध्ये फ्राय करून घेते. जास्त काही मसाला वापरला नाही, लसूण घातलेला आहे, ओलं खोबरं आणि अद्रक कोथिंबीरचं वाटण केलं आहे. आणि चवीनुसार तुम्ही हळद पण घालू शकता. थोडा चवीसाठी हिंग पण घालायचा. हे मसाले सगळे फ्राय करून त्याच्यामध्ये आता लाल तिखट आपण वापरायचं आहे. लाल तिखट तुम्हाला जेवढं तिखट तुम्हाला खायचं आहे ना तेवढं. मी तर तीन चमच घेतले, छोटे चमच आहेत ते. तर तेल सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या. आणि त्याच्यामध्ये मी हे कुकरला एक शिट्टी मारून डाळ घेतलेली, तुरीची डाळ आहे ही, ती वापरायची आहे. आणि तुम्हाला जेवढं पाणी याच्यात ॲड करायचं तेवढं करू शकता तुम्ही. बघू शकता यात पाणी ॲड करून घेतलं आहे. आणि हे लाव अशी उकळी आली ना त्याच्यामुळे आपण हे गव्हाचं पीठ इकडं मळून घेतलेलं आहे. ते बारीक बारीक अशा शंकरपाळ्यासारखं बारीक करून ते टाकून घ्यायचं आपण. तुम्हाला जेवढं पाणी जेवढं पातळ असेल ना तेवढं छान लागतं हे. आणि चवीनुसार मीठ घालायचं वरती, वरून एक ते दीड चमच थोडंसं मीठ घालून घ्यायचं. तर ह्या ठिकाणी मी चपातीचा असा गोळा करून घेतला आहे. जास्त काही करायचं नाही आहे, फक्त गोलच चपातीसारखंच बनवून घ्यायचं.
असं गोल करून एकदम पातळ असं घ्यायचं. जसं तेवढं तुम्हाला जाड पाहिजे, पातळ पाहिजे तेवढं लाटू शकता तुम्ही. एकदम सोपी साधी सोपी रेसिपी आहे ही. ते लांबडे लांबडे ना असे काप करून घ्यायचे. मी काप करून घेतलेत. आणि हे बघा, हे बॉईल झालेलं आहे आपला आपला रस्सा ना हा बॉईल झाला आहे. बॉईल झाला की ह्याच्या सोडून द्यायच्या. खूप टेस्ट लागतात. आणि असं कधी असं जेवण असं जास्त खायचं नसेल तर तुम्ही बनवू शकता, पण पटकन होतं.